नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींना सामाजिक कार्यकर्त्यांचे साकडे. सविस्तर वृत्त असं आहे की बीड शहरातून जाणाऱ्या बीड ते अहिल्यानगर आणि धुळे ते सोलापूर दोन्ही राष्ट्रीय महामार्गाचं काम रखडलं असून जागोजागी खोदलेल्या खड्ड्यांमुळे अपघात तर धुळीमुळे नागरिकांना श्वसनाचे विकार जडले असून बीडकरांचं आरोग्य धोक्यात आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींचं याकडे दुर्लक्ष असून वारंवार निवेदने तसेच आंदोलनानंतर सुधारणा न झाल्यानं अखेर आज दिनांक 13 जानेवारी सोमवार रोजी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याभोवती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रतिमेची महाआरती करत आपणच या रस्त्याच्या कामाकडे लक्ष द्यावं असं साकडं घालत लक्षवेधी आंदोलन केलंय. जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत नितीन गडकरी, प्रकल्प संचालक, राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर, मुख्यमंत्री, नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आंदोलनात शेख युनुस, शिवशक्ती भीमशक्ती विचारमंच प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मोरे, रामनाथ खोड, सुदाम तांदळे, शेख मुबीन, शेख मुस्ताक, शिवशर्मा शेलार, बाप्पासाहेब पवार, बीड जिल्हाध्यक्ष आप माजी सैनिक अशोक येडे, बीड जिल्हाध्यक्ष इंटक रामधन जमाले, बाळासाहेब मोरे, राहुल कवठेकर, प्राध्यापक पंडित तुपे, शाहीर अनिल तिवारी, गौतम सोनकांबळे, पांडुरंग हराळे आदी सहभागी झाले होते.
डॉक्टर साहेब, आज तुम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहात.
बीड शहरातून जाणारे प्रमुख दोन राष्ट्रीय महामार्ग बीड ते अहिल्यानगर आणि धुळे ते सोलापूर या रस्त्यांची अवस्था अत्यंत दुरवस्था आहे. हे रस्ते कित्येक वर्षापासून रखडलेले आहेत. नगर रोड जो आहे तो अंदाजे 160 रुपये कोटी किमतीचा रस्ता जो आहे, गेल्या 1.5 वर्षामध्ये केवळ 1 किलोमीटरचं काम झालेलं आहे. या रस्त्यावर जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील असेल, सामाजिक न्याय भवन असेल, जिल्हा न्यायालय असेल, विश्रामगृह असेल किंवा पंचायत समिती असेल, ज्या ठिकाणी लोकांची कामं असतात ती कार्यालय आहेत. मात्र याकडे दुर्लक्ष आहे. जागोजागी खड्डे आहेत आणि धूळमुळं बीडकरांचं आरोग्य धोक्यात आहे. स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना आम्ही वारंवार निवेदन आंदोलन केली, परंतु ते लक्ष देत नाही ते रस्ते पूर्ण होण्याकडं. त्याचबरोबर राष्ट्रवादी भवन ते काकूनाना हॉस्पिटल जे आहे, 18 कोटीचा रस्ता आहे तो आणि त्या ठिकाणी साईड पंखे भरलेले नाही आहेत. 2.5 वर्ष झालं रस्ता पूर्ण होऊन, दुभाजक नाही आहेत. आमचं असं म्हणणं आहे, कमीत कमी इथले लोक लक्ष देत नाहीत. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांना आम्ही सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी साकडं घातलेलं आहे की तुम्ही कमीत कमी याकडे लक्ष द्या आणि हे रस्ते तात्काळ पूर्ण करा आणि बीडकरांचा जीव अडचणी ज्या आहेत त्यातून त्रासातून मुक्त करा. म्हणून आज आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी पुतळा या ठिकाणी गडकरींची एक आरती करून त्यांना एक साकडं घातलेलं आहे की बीडकरांना या त्रासातून मुक्त करावं.